नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कौटुंबिक वादातून शिक्षकाने शिक्षिका पत्नीच्या डोक्यात वरवंटा घालून संपवलं. विद्यार्थी घडवणारा शिक्षक बनला पत्नीचा हत्यारा. परिसरात माजली एकच खळबळ. पाहूया सविस्तर बातमीपत्र. मुरगुड शहरातील साई कॉलनीत राहणाऱ्या एका शिक्षकाने कौटुंबिक वादातून शिक्षिका असलेल्या आपल्या पत्नीच्या डोक्यात वरवंटा घालून तिचा खून केलाय. मंगळवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली आहे. त्यामुळे शहर व परिसरात एकच खळबळ माजली आहे. घटनेची मुरगुड पोलिसात नोंद झाली असून या प्रकरणी पोलिसांनी शिक्षक पतीला घरातून ताब्यात घेतले आहे. अनेक विद्यार्थी घडवणाऱ्या शिक्षकाने आपल्या पत्नीचा खून केल्याने परिसरात खळबळ माजली असून शिक्षक बनला पत्नीचा हत्यारा अशी चर्चा परिसरात सुरू होती. पोलीस ठाण्यातून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या साई कॉलनी शिक्षक परशुराम पांडुरंग लोकरे वयवर्षे त्रेपन्न व शिक्षिका सविता लोकरे वयवर्षे पंचेचाळीस हे आपल्या अपूर्वाई या बंगल्यात एक मुलगा व दोन मुलीसह राहत होते. परशुराम व त्यांची पत्नी सविता यांच्यात कौटुंबिक कारणातून वारंवार वाद होत होते. आज सकाळी देखील चहापाणी सुरू असताना दोघांच्यात वाद झाला. यावेळी त्यांच्या मुलांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी वाद विकोपाला गेला. यावेळी सविता ह्या भांडी घासण्यासाठी गेल्या असता परशुराम यांनी रागाच्या भरात वरवंटा उचलून धावत जाऊन सविताच्या डोक्यातच घातला. डोक्यात वर्मी घाव बसल्याने त्या रक्ताच्या थावळ्यात पडल्या व जागीच ठार झाल्या. सदर घटनेचा तपास मुरगुड पोलीस करीत आहेत.